नमस्कार सर्व शिक्षक मित्रांना, निपुण भारत कार्यक्रमांतर्गत स्तर निश्चिती करण्यासाठी आपल्याला 5 मार्च ते 30 जून हा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. या कार्यक्रमांतर्गत आपण 20 मार्च पहिला टप्पा पूर्ण केलेला आहे आणि आता आज 5 एप्रिल या दुसऱ्या टप्प्याकडे आपण वळत आहोत. आणि या टप्प्यामध्ये स्तर निश्चिती केलेल्या विद्यार्थ्यांची नोंद swiftchat ॲपवरती भरत असताना अनेक शंका आपल्या मनात येत आहेत. सर्वच विद्यार्थ्यांची नोंद करायची की जे मागे राहिलेले आहेत त्याच विद्यार्थ्यांची नोंद करायची, या संदर्भात आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. swiftchat ॲप हे पहिल्यांदा ओपन करायचं आहे. या ॲपमध्ये पॅट महाराष्ट्र या टॅबला ओपन केल्यानंतर आपल्याला आपले चॅटबॉट ओपन होईल आणि या चॅटबॉटवरती आपल्याला सेकंड टप्प्यातील कोणत्या विद्यार्थ्यांची नोंद करायची या संदर्भात आपल्याला आज या ठिकाणी अनेक शंकाचे निरसन करायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला 4 डॉट्स दिसतील. यामध्ये होम मेनू या टॅबला क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढील मेनू उपलब्ध होतील. यामध्ये तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट रिस्पॉन्स अशा प्रकारचे एक मेसेज येईल, त्यावरती इयत्ता निवडायची आहे. मी आता इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांची नोंद करणार आहे. इथे तुम्हाला literacy and numeracy assessment 2 अशा प्रकारचा एक टॅब आलेला आहे. या literacy and numeracy assessment 2 यामध्ये आपल्याला माहिती भरायची आहे. त्यावर क्लिक केल्यावर तुम्ही निवडलेल्या इयत्ता चौथीसाठी च्या वर्गाची या ठिकाणी नोंद करायची, तर येस म्हणायचं आहे आणि पुढे तुम्ही विद्यार्थीनिहाय कामगिरीची नोंद करण्यास सुरुवात करायची आहे. आता या ठिकाणी जर विद्यार्थी आपण पाहिले तर आपल्या वर्गातील सर्व विद्यार्थी या ठिकाणी दिसत आहेत आणि सर्व विद्यार्थ्यांची माहिती प्रलंबित आहे, पेंडिंग आहे असं आपल्याला स्टेटस दिसत आहे. आता मागल्या माहितीमध्ये आपण सर्व विद्यार्थ्यांची नोंद या चॅटबॉटला केली होती. आता यामध्ये सुद्धा आत्ताच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा सर्वच विद्यार्थ्यांची नोंद आपल्याला करायची आहे. जे विद्यार्थी मागल्या टप्प्यामध्ये आपण शेवटच्या स्तरावरती म्हणजे पूर्ण अध्ययन अपेक्षित स्तर आपण नोंद केलेली स्तर होता त्या स्तराचीच नोंद आता त्याच्यामध्ये करायची आहे. पण जे विद्यार्थी आपण मागे राहिलेले होते, कमी स्तरावर होते, त्या स्तराच्या पुढील जो स्तर त्याने प्राप्त केला आहे तो त्यासाठी आपल्याला भरायचा आहे. आता उदाहरणार्थ मी एक विद्यार्थी घेतो. त्या विद्यार्थ्याची नोंद करताना उपस्थित, आता हा गेल्या टप्प्यामध्ये हा पूर्ण शेवटच्या स्तरापर्यंत पोहोचला होता. आता त्याचं वाचन हा स्तर आहे. मी पहिला वाचन स्तरामध्ये त्याचा टप्पा भरत आहे, लेखन स्तरामध्ये त्याचा टप्पा भरत आहे, संख्याज्ञान स्तरामध्ये टप्पा भरत आहे आणि संख्यावरील क्रियामध्ये त्याचा टप्पा भरत आहे. अशा प्रकारे आपल्याला एका विद्यार्थ्याची नोंद या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. जर आपण दुसऱ्या विद्यार्थ्याची कामगिरीची नोंद करा म्हटलं, सिलेक्ट विद्यार्थी केला तर या ठिकाणी जो आपण विद्यार्थी निवडला होता तो विद्यार्थी या ठिकाणी पूर्ण झालेले आहे असं त्याचं स्टेटस दिसेल. याच प्रकारे आपल्याला सर्व विद्यार्थ्यांची नोंद या टप्प्यामध्ये करायची आहे स्तर निश्चिती करून. म्हणजे या ठिकाणी जे विद्यार्थी शेवटच्या स्तरात आहेत त्याची नोंद आपण पहिल्या टप्प्यात भरली होती तरीसुद्धा दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा त्याची नोंद करायची आहे आणि जे मागे राहिलेले विद्यार्थी आहेत त्यांचा जो स्तर पुढे गेलेले आहे तो स्तर टाकून परत दुसऱ्या टप्प्याची पूर्ण नोंद आपल्याला या swiftchat ॲपवरती भरायची आहे. धन्यवाद.